नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बटाट्यापासून आणि मेथीच्या भाजीपासून रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी मेथीची भाजी नीट करून चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर अगोदर कढई गॅसवर ठेवली आहे मी, थोडंसं तेल ओतून घेते. आणि मी बटाटे ही शिजवून घेतलेली आहे ती. तर आता ह्याला आपल्याला बटाट्याला पण किसून घ्यायचं आहे किसणीवर, म्हणजे एकदम बारीक असं किसलं जाईल. तोपर्यंत तेल तापले, मी अगोदर भाजी टाकून घेते. तर भाजी टाकण्यासाठी मी थोडासा लसूण टाकलाय तेलात. लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला ह्यात भाजी टाकून घ्यायची. तर आता लसूण पण लाल झालेला आहे. ही भाजी मी तेलामध्ये टाकून घेते. थोडंसं मीठ टाकणार आहे मी भाजीला, म्हणजे त्या मिठामध्ये शिजवून घ्यायचे आपल्याला. आपल्याला ह्यात पाणीही वतायचं नाही. भाजी शिजते तोपर्यंत बटाटा किसून घेते सगळी मी, अशी असं किसून घेणार आहे आता. तर बघा, मी बटाटे किसून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्या बटाट्यामध्ये आता मी एक चमचा चटणी टाकून घेते, एक चमचा काळं तिखट आहे, थोडीशी हळद आहे अर्धा चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे एका साईडला ठेवते मी त्याला, परत मिक्स करते. एक धने पावडर आहे अर्धा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा आहे. आणि जी मगाशी मी भाजी टाकली होती वर ती पण शिजले, ती पण भाजी मी ह्यात मिक्स करून घेणार आहे. का तर आपल्याला बटाटा शिजलेला आहे खाली, भाजी कच्ची मला टाकता आली नाही त्यात, म्हणून मी काय केले शिजवून घेतले भाजी. त्याच्यामुळे मी त्याला फक्त लसूण आणि मीठच टाकून घेतले. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते मोठ्या चमच्याने. ह्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, का तर भाजीत टाकलं होतं पण ह्या बटाट्याला मीठ नाही, त्याच्यामुळे थोडं टाकते. आता हे सगळं मिक्स करून घेते मी.
मेथीची भाजी आणि बटाटे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मी एक दोन चपात्याची पीठ मळून घेतले, गव्हाचंच पीठ आहे जे आपण रोज चपात्याला वापरतो ते. थोडासा मी ह्यात रवा घातलेला आहे. आता रव्यानं काय होतंय, खुसखुशीत खुसखुशीत अशी कुठला बी पदार्थ होतोय. नुसते गव्हाचं काय होतंय, असं तुटता तुटत नाही. केल्यानंतर गरा गरमागरम खाल्लं तर तुटतंय, आणि जर थोड्या वेळानं खायचं म्हटलं की तुटत नाही. म्हणून काय केले मी थोडा एक चार चमचे रवा वापरलेला ह्यात. तर असा मी कणकीचा एक गोळा घेतलाय, ह्याला आता लाटून घेणार आहे मी. गॅसवर तवा पण ठेवलेला आहे तापत मी. ह्याला काय आतून तेलही नाही लावायचं, फक्त लाटून घ्यायचे असं सरळच. जेवढी आपल्याला लाटी आवडती मोठी बारकी लाटायला त्याच्या अंदाजानुसार लाटून घ्यायचे. मी बघ अशी मोठी लाटी चपाती लाटून घेतलेली आहे. ह्यात आता जे आपण सारण केलेलं आहे ते सारण मी हातरून घेते. बघा मी सगळीकडे ही बटाट्याचं मेथीचं सारण लावलेलं आहे. आता ही गोल मी रोल करणार आहे. ते सारण लावल्यामुळं जरा चिटकायला बघते. हे तोंड पॅक करायचे ते आपल्याला. तर बघा आता ह्याला मी असं कट करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी कट केलेलं आहे. तर ह्याला थोडंसं असं दाबून घेणार आहे मी असं. तुम्हाला जरी अशाच वड्या तळून घ्यायच्या असतील किंवा फ्राय करायच्या असतील तरी तुम्ही अशासुद्धा फ्राय करू शकता. तर मी आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल ओतून घेते. तुम्हाला कढईमध्येही तळायचं असेल तर तुम्ही तळू शकता.
आत तरी बटाटा शिजलेलाच आहे, फक्त हे आता थोडं चपातीचं आपल्याला दोन्ही साईडने ह्याला तळून घ्यायचं आहे.
आम्हाला मिस्त्री आम्ही म्हणले काय त्यांनी चला म्हणले की.
तर बघा अशा पद्धतीने मी फ्राय केले दोन्ही साईडनं छान असं. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि एका चपातीचं जेवढं झालं तेवढं मी साईडनं टाकून घेतले ते. आता राहिलेलं पण अजून मी असंच करून घेणार आहे आता. तर बघा मी चांगलं दोन्ही साईडनं फ्राय करून घेतले. बटाटे आणि मेथीपासनं हे नाश्ता मी बनवलेला आहे. ह्याला तुम्ही काय पण कुठलंही नाव देऊ शकता. तर अशा पद्धतीने आज माझी ही रेसिपी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.